हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in marathीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप सुंदर युनिक असं फूल कसं बनवायचं हे शिकवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, अगदी झटपट तयार होते आणि जे तुम्ही उलनचे प्रोजेक्ट बनवता त्या प्रत्येक प्रोजेक्टला हे फ्लावर तुम्ही लावू शकता. स्वेटर असो किंवा ड्रेस असो किंवा थालपोश असो किंवा तुम्हाला तोरण बनवायचं असेल तर ह्या फुलापासून बनवू शकता. अगदी 5च मिनिटामध्ये हे फूल तयार होते. त्यासाठी मी लोकर घेतलेली आहे आणि इथे 12 नंबरचा क्रोशा हुक घेतलेला आहे आणि कात्री. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, मॅजिक रिंग बनवायची आहे. तर मी माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये मॅजिक रिंग कशी बनवायची हे शिकवलेलं आहे. जर तुम्हाला बनवता येत नसेल तर मी याचा एक सेपरेटसुद्धा व्हिडिओ बनवेल, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मॅजिक रिंग बनवल्यानंतर काय करायचं आपल्याला, 1 2 3 साकळ्या घ्यायच्या. 3 साकळ्या म्हणजे आपला पहिला खांबा, सॉरी इथे आपल्याला पॉपकॉर्न स्टिच बनवायचा आहे. तर जेवढा आपला खांबा असतो तेवढंच आपल्याला पॉपकॉर्न स्टिच बनवायचं आहे. तर मी खांबानुसार इथे हे 3 साकळ्या विणून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे ज्या 3 साकळ्या आहेत 3 साकळ्याच्या हाईटनुसारच आपल्याला सुईवर धागा ओढून घ्यायचा आहे. परत एकदा सुईवर घ्यायचा, परत ह्या मॅजिक रिंगमधून काढायचा, परत सुईवर घ्यायचा, परत मॅजिक रिंगमधून काढायचा, परत सुईवर घ्यायचा. तर हे आपल्याला जेवढं तुम्हाला पॉपकॉर्न स्टिच जाड हवा असेल तितक्या वेळेस काढून घ्यायचा. तर इथे मी 7 वेळेस काढून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, सुईवर एक वेळा घेऊन ह्या पूर्ण धाग्यातून आपल्याला काढायचं आहे आणि एक साखळी घेऊन बंद करून घ्यायचं आहे. तर असेच आपल्याला पॉपकॉर्न स्टिच बनवून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 आणि 6, हे शेवटी 7. 7 वेळेस सुईवर धागा ओढून घेतल्यानंतर परत ह्या सगळ्या धाग्यातून एक वेळेस काढायचा आणि एक साखळी घ्यायची. तर असेच मी आणखीन 3 बनवून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे मी 7 वेळेस सुईवर धागा ओढून घेतलेला आहे. आता परत ह्या पूर्ण धाग्याला एकत्र आपल्याला काढून घ्यायचं आहे.
आणि एकत्र काढल्यानंतर शी आपल्याला इथे एक साखळी घेऊन अटॅच करायचं आहे. तर इथे मला 5च पाकळ्या बनवायच्या होत्या. जर तुम्हाला मोठं हवं असेल तर 7 पाकळ्यासुद्धा बनवू शकता. आता काय करायचं आहे, ज्या आपण 3 साखळ्या घेतल्या होत्या, 1 2 आणि हे 3, ह्या तिसऱ्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा धागा इथे कट करून घ्यायचा आहे. आणि हे जे मॅजिक लूपचा धागा आहे हे, तर इथे मी मॅजिक रिंग ओढून धागे दोन्हीसुद्धा हायर केलेले आहेत, सुरुवातीचा आणि शेवटचा. तर पाहू शकता किती सुंदर आणि छोटंसं फूल तयार झालेलं आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.